साधना नायरॉकेम कंपनीत 10:30च्या सुमारास भीषण स्फोट. मिथेनॉल संपर्कात येताच मोठा स्फोट. स्फोटाची तीव्रता गंभीर. दोन जण जागीच ठार, दोघांची प्रकृती गंभीर तर चार जण किरकोळ जखमी. जखमींना पनवेल MGM येथे हलवण्यात आले आहे, तर काहींवर रोहा येथील डॉक्टर जाधव व डॉक्टर भट येथे उपचार सुरू आहेत. प्रतिनिधी रुपेश रटाटे, roha, raigad.
पण त्यांच्याकडनं काय काय हे विचारलं काय काय नक्की कारण वगैरे?
चारीपैकी चारीची काय नाही, ते व्यवस्थित आहे. ते एक शिफ्ट केलं तिकडे.
नाही, चौघ जणांना म्हणत, उरलेली चौघं 10 जण काम करत होते, त्यापैकी दोन हे झाली, सहा इंजोर्ड आहेत.
ते आहेत, ते व्यवस्थित
त्या बाकीचे ओके ते ओके.
हे चौघ.
आहेत.
ते आहे.
सहापैकी सहापैकी चार जे आहेत ते आहेत, व्यवस्थित आहेत.
हां, पूर्ण झालं तासभरापूर्वी तर एकच समजलं होतं.